योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. तर ताईंना तुम्ही बघू शकता की लाडक्या बहिणींना आता लवकरच खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आणि ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. आताची लेटेस्ट अपडेट आहे बघा की लाडक्या बहिणींना बघा पंधराशे रुपये, दोन हजार रुपये, सॉरी एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. तर मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहेत तर त्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असेल. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंना, तुमचे जे बँक स्टेटस आहे ते तुम्हाला कसं तपासायचं आहे, तर तुमचे यू आय डी आहे, U I U U I D I म्हणजे तुम्हाला आधारच्या साईटवर जाऊन ते तुमचं बँक आपलं खातं व्यवस्थित जॉईन आहे का, आपलं बँक खातं जे आहे ते स्टेटस व्यवस्थित चेक आहे का, तुमचं जे आधार लिंक डी बी टी आहे का, हे सर्व गोष्टी तुम्हाला चेक करायचे आहे. तरच तुम्हाला हे पंधराशे रुपये किंवा दोन हजार रुपये खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि बहुतेक महिलांना बघा जास्तीत जास्त पंचवीस सव्वीस जिल्ह्यांपर्यंत हे पैसे जमा झालेले आहेत. तर आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना हा लाभ मिळालेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि जास्तीत जास्त तुम्ही या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा, मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त पोहोचवा. बघा मोठी अपडेट आहे, कारण लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये डायरेक्ट महिन्याला मिळणार आहेत. आणि जे देवेंद्र फडणवीस आहेत, अजितदादा पवार आहेत, तर यांनी पण मोठी घोषणा केलेली आहे एकनाथ शिंदे साहेब यांनी की लवकरच तुमच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये आम्ही जमा करणार आहोत. आणि ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर बघा पुढे लाडकी बहीण योजनेमुळे बहुतेक महिलांना चांगल्या प्रकारे लाभ मिळालेला आहे आणि ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे, कारण एकवीसशे एकवीसशे रुपये तुम्हाला खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा लाडकी बहीण योजना जी आहे महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त फेमस झालेली आहे योजना, त्यामुळे आता जे तुमचे अपूर्ण असतील डॉक्युमेंट वगैरे सर्व तुम्ही क्लिअर करून घ्या. लवकरच बहिणींना दोन ते तीन दिवसांमध्ये लवकरच तुम्हाला पैसे जमा, जानेवारीचा जो हप्ता आहे, ठीक आहे, नवीन वर्षामध्ये तुम्हाला हा हप्ता जमा होणार आहे एकवीसशे रुपये. तर जे तुमचे व्यवस्थित I D B T वगैरे असतील, के वाय सी असतील, ते कामं तुम्ही व्यवस्थित करून घ्या. शंभर टक्के तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे ताईंनो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला, कारण लाडक्या बहिणींसाठी चौदाशे कोटी प्लस तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. चौदाशे कोटी रुपयाची जी तरतूद आहे ती मोठी मंजूर करण्यात आलेली आहे आणि ही मोठी न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनल अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चाला. जर तुम्हाला काही शंका असतील आधार सीडिंग डी बी टीबद्दल तर तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली असते, त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे तुमचे अपूर्ण डॉक्युमेंट असतील तर चॅनलला प्लीज लाईक करून ठेवा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. ठीक आहे, तर ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्व बहिणींना लवकरात लवकर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. कोणाला पंधराशे मिळणार आहेत, कोणाला एकवीसशे रुपये. तर जे जे पेंडिंग हप्ते पडलेले होते त्यांना पंधरा पंधराशे रुपये मिळालेले आहेत आणि ज्यांना नवीन हप्ता जो आहे एकवीसशे रुपये लवकरच जमा होणार आहे. आणि ही मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर ताईंनो, व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला, कारण तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम आणि सर्वात लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटचं. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.